नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा जीआर हा लाडकी बहीण योजनेबद्दलचा आपण हा पाहणार आहोत. नेमकी जीआर शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे, संपूर्ण जीआर आपण जाणून घेऊयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जाहिरात प्रसिद्धी करण्याकरिता माध्यम आराखडा राबविण्यास मान्यता देण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जी काही आपली मुख्यमंत्री लाडकी बहीण ही जी काही योजना आहे, या योजनेच्या जाहिरात प्रसिद्धी करण्याच्या माध्यमास आराखडा राबविण्यास मान्यता देण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा जीआर शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की दिनांक 15 ऑगस्ट 2024 म्हणजे की आत्ताचा आलेला नवीन जीआर आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण जीआर, संपूर्ण अपडेट काय आहे सर्व आपण जाणून घेऊयात. सर्वप्रथम आपण प्रस्तावना आणि मग शासन निर्णय हा समजून घेऊयात. प्रस्तावना: राज्यातील महिलांना आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांचे आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास दिनांक 28/6/2024 रोजीचा शासन निर्णयान्वये मान्यताही देण्यात आली आहे. माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाने वाचा क्रमांक 3 अन्वये सदर योजनेच्या जाहिरात प्रसिद्धीकरिता तयार केलेल्या माध्यम आराखड्यास मान्यता देण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही फक्त प्रस्तावना होती. नेमकी शासन निर्णय काय आहे तो सर्व आपण जाणून घेऊयात. शासन निर्णय: मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेकरिता माहिती व जनसंपर्क महासंचालनामार्फत माध्यम आराखडा राबविण्यास मीडिया प्लॅन व त्याकरिता होणाऱ्या रुपये 199,81,47,436 सर्व करासहित इतक्या खर्चास शासन मान्यता देण्यात येत आहे. सदर माध्यम आराखडा अंतर्गत राबविण्याच्या उपक्रमांचा तपशील या शासन निर्णयासोबतच्या परिशिष्टामध्ये नमूद करण्यात आला आहे. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या लक्षात आले असेल की आपली ही जी काही नवीन योजना जी काही सुरू करण्यात आलेली आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेची प्रसिद्धी करण्यासाठी म्हणजेच की ज्या काही आपण त्याबद्दलच्या जाहिराती ह्या ज्या काही पाहत असतो टीव्हीवर किंवा वर्तमानपत्रामध्ये किंवा सर्वीकडे, त्यासाठी जो काही एकूण जो काही खर्च हा जो काही होणार आहे तो म्हणजे की 199,81,47,436 रुपये एवढ्या खर्चास मान्यताही देण्यात आलेली आहे.
सोबतच्या परिशिष्टामध्ये नमूद माध्यम आराखड्यानुसार जाहिरात प्रसिद्धीसाठी कारवाई माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाने महिला व बालविकास विभागाच्या यंत्रणेच्या समन्वयाने करावी. तसेच माहिती जनसंपर्क संचालनालयाने सदर जाहिरात प्रसिद्धीची कारवाई माध्यम आराखडा समितीच्या निर्णयानुसार तसेच प्रचलित नियमानुसार व विहित कार्यपद्धतीचा अवलंब करून करावी. प्रचार व प्रसिद्धी मीडिया प्लॅनिंग करणे तसेच रकश्राव्य व श्राव्य जाहिरातीचे क्रिएटिव्ह, त्याचप्रमाणे बाह्य माध्यमांच्या प्रसिद्धीचा मजकूर अंतिम करण्याची कारवाई नियमानुसार करण्यात यावी. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, जो काही जीआर आहे हा सर्व समजलाच असेल. आणि असे जर का नवीन अपडेटेड जीआर जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि मित्रांनो, तुम्हाला जर का याबद्दलची PDF जर का हवी असेल या जीआरची, तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही हा जो काही जीआर आहे, शासन निर्णय आहे, हा download हा करू शकता. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जीआर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.